नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उन्हाळ्यातील अमृत म्हणजे ताकाचे दोन प्रकार बघणार आहोत. आता ताकाला अमृत हे आपल्या आयुर्वेदातही म्हटलेलं आहे. उन्हाळ्यात शरीरासाठी हे किती फायदेशीर आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे. पण उन्हाळ्यातच नाही तर तुम्ही बारा महिने चोवीस दिवसही हे घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की ज्यांना सर्दी खोकल्याचा त्रास जाणवतो त्यांनी संध्याकाळचं किंवा रात्रीचं हे सेवन करू नये. उन्हाळ्यामध्ये ताक शरीराला थंडावा देतं, तसेच हे अन्नपचनाला मदत करतं, शरीरातील डिटॉक्स बाहेर काढतं आणि यामध्ये ज्या जिन्सा मी वापरलेल्या आहेत प्रत्येकच जिन्नस पचनासाठी मदत करते. आणि त्याचबरोबर ताकाचा मसालासुद्धा आपण बघणार आहोत की तो कशा पद्धतीने बनवायचा. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले ताकाचा मसाला बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. इथे मी अर्धी वाटी जिरे घेतले आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर हे तीस ग्राम जिरे आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी मी धणेसुद्धा घेतलेले आहेत आणि वजनी म्हणाल ना तर हे वीस ग्राम धणे आहेत. त्याचबरोबर पाव वाटी बडीसोप घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणात जर म्हणाल तर ही दहा ग्राम आहे. त्याचबरोबर सात ते आठ मी काळी मिरी घेतलेली आहे. तसेच एक इंच मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे दालचिनीचे दोन तुकडे करून घेतले. आता ह्या सर्व जिन्सा शरीरासाठी किती चांगल्या आहेत हे प्रत्येकालाच माहिती आहे. मंद गॅसवरती आता दोन ते तीन मिनिट ह्या सर्व जिन्सा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याचा रंगसुद्धा बदलला नाही पाहिजे, ह्यातलं जे मॉइश्चर आहे तेही निघून गेलं पाहिजे आणि त्याचबरोबर ह्याचा मंद मंद सुगंधसुद्धा आला पाहिजे. इतपतच आपल्याला भाजायचे आहेत. जिरे, धणे आणि बडीशोप शरीराला थंडावा देतात, तसेच उष्णता कमी करण्याचं काम करतात आणि पचनालाही अन्न पचनालाही मदत करतात. हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्या मानाने थोडीशी काळी मिरी आहे ना ती गरम आहे, पण आपण खूपच थोडी वापरलेली आहे. पण काळी मिऱ्यांनी सुद्धा ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतं, अन्न पचनास मदत करते. त्याचबरोबर मसाल्याला एक छान असा फ्लेवर येतो, टँगी फ्लेवर येतो, थोडासा मसाल्यामध्ये तिखटपणा येतो. ह्या स्टेजला तुम्ही यात एक टीस्पून ओवा टाका, म्हणजे तो सुद्धा मसाल्यांबरोबर भाजला जाईल. पण मजवळ भाजलेल्या ओव्याची पावडर आहे त्यामुळे मी ती नंतर टाकणार आहे. आता मसाला छानपैकी भाजलेला आहे, मंद सुगंध येतोय, तर हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. फार जास्त वेळ नाही, फक्त दोन ते तीन मिनिट आपण भाजून घेतला. उन्हाळ्यात केमिकलयुक्त बाहेरची थंड पेय पिण्यापेक्षा हे असं घरी बनवलेलं ताक कधीही शरीरासाठी चांगलंच असतं.
आता ह्या मसाल्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग पावडर टाकून घेऊया आणि त्याचबरोबर एक चमचा आपण काळं मीठ टाकून घेऊया. एक ते दीड चमचा फार झालं तर थोडंसं अजून टाकूया, अगदीच थोडंसं बस. आणि आता ह्याचं आपण एक वाटण तयार करू. त्यासाठी एक मिक्सरचं कोरडं भांडं घेऊया आणि त्यात हा मसाला टाकून घेऊ आणि छान अशी याची पावडर तयार करून घेऊ. आपला ताकाचा मसाला तयार झालेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. बघा किती साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी घरगुती पद्धतीने आपण छान असा ताकाचा मसाला बनवलेला आहे. सुगंध तर अप्रतिम येतो आहे. आता यात अजून आपल्याला एक दोन जिन्सा टाकायच्या आहेत. आणि हो, पावडर अतिशय छान फाईन बारीक झालेली आहे, पण तुम्हाला जर वाटलं ना तुमची पावडर जाडसर आहे तर तुम्ही ती चाळणीतनं चाळून घ्या. मी अगदीच परफेक्ट अशी बारीक दळलेली आहे, त्यामुळे मला ही पावडर चाळायची आता गरज वाटत नाही. पण तुम्हाला जर तसं वाटलं ना तर तुम्ही एकदा नक्कीच ती पावडर चाळून घ्या. आता त्यानंतर गरम पॅनमध्ये आपण एक वाटी सुकलेली कोथिंबीर टाकूया. त्याचबरोबर एक वाटी सुकलेली कढीपत्त्याची पाने टाकूया आणि हे मी पूर्णपणे सुकवून घेतले, तुम्हाला आवाज दाखवते. आणि त्याचबरोबर एक वाटी मी सुकवलेला पुदिनासुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊ. आता ह्या तिन्ही जिन्सा आपल्याला गरम पॅनमध्ये फक्त खाली वर करायच्या आहेत. आणि ह्या तिन्ही जिन्सा मी दोन दिवसापूर्वी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावरती घरातच सुकत ठेवलेल्या होत्या. म्हणजे यात थोडंसं जर कुठे मॉइश्चर असेल ना तर ते निघून जाईल, इतपतच आपल्याला एखादा मिनिटभर ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याची सुद्धा मिक्सरमध्ये टाकून पावडर तयार करून घ्यायची. आता हा आपला जो पहिला साधा मसाला होता त्यातला अर्धा मसाला मी बाजूला काढून घेतला आणि त्यावरती ही पावडर टाकून घेतली. म्हणजे दोन प्रकारचा आपला ताकासाठी दोन प्रकारचे मसाले तयार झालेले आहेत. आता ह्या सर्व जिन्सा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि ही पावडर तुम्ही फळं कापून खात असाल तर त्यावर भुरभुरायला सुद्धा चांगली आहे. त्याचबरोबर पाणीपुरीच्या मसाल्यासाठी जे आपण पाणी तयार करतो ना तर त्यासाठी अगदीच बेस्ट आहे. म्हणजे ह्या एक पावडरचा उपयोग आपण बऱ्याच वस्तू बनवण्यासाठी करू शकतो आणि आपल्या पदार्थांची चव वाढवू शकतो. आता यात आपल्याला अजूनही काही जिन्सा टाकायच्या आहेत. ही सर्व पावडर व्यवस्थित एकजीव झाली ना की यात मग आपण थोडासा चाट मसाला टाकूया. इथे मी एव्हरेस्टचा चाट मसाला घेतलेला आहे. हा खाण्यासाठी अतिशय चटपटीत लागतो आणि ह्याने पदार्थांची टेस्ट खूपच छान लागते, म्हणजे पदार्थांची लज्जत वाढविण्यास हा खूप मदत करतो. तुम्हाला चाट मसाला टाकायचा नसेल ना तर तुम्ही एक चमचाभर आमचूर पावडर टाकली तरी चालेल. एव्हरेस्टमध्ये आमचूर पावडरसुद्धा मिळते. तुम्हाला जे हवं ते टाका, चाट मसाला टाका किंवा आमचूर पावडर टाका. तर आता इथे मी एक चमचा चाट मसाला घेते आणि त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेल्या ओव्याची पावडर घेते आहे. आणि ती जर तुमच्याजवळ अवेलेबल नसेल ना तर मसाला भाजतानाच म्हणजे धन्या जिऱ्यांबरोबरच एक चमचा तुम्ही ओवा भाजण्यासाठी घ्या. आता आपला मसाला ताकासाठी मसाला तयार झालेला आहे. आता यापासून आपण masala taak बनवूया आणि त्याचबरोबर हा तुमच्या चाटसाठी किंवा पाणीपुरीसाठी बेस्ट मसाला तयार झाला. तर masala taak बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी इथे शंभर ग्राम दही घेतलेला आहे. यात माठातील थंड पाणी ओतूया किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बर्फ टाकला तरी चालेल. ताक तुम्हाला किती घट्टसर किंवा किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. त्याचबरोबर आपण तयार केलेला पहिले साधा मसाला वापरूया. अर्धा चमचाच वापरायचा कारण मसाला अगदी परफेक्ट आहे आणि एवढ्यानेच आपल्या ताकाला खूप छान असा फ्लेवर येणार आहे, खूप छान याची चव लागणार आहे. त्याचबरोबर मसाला बनवताना मीठ टाकलेलं नव्हतं तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते आणि मिक्सर फिरवून घेऊया. आणि हे बघा, आपलं masala taak तयार झालेला आहे. आता हे तुम्ही जेवणानंतर पिऊ शकता किंवा उन्हाळ्यात दिवसभरातनं तुम्ही तीन चार वेळा पिलं ना तरी शरीरासाठी खूप उपयोगी आहे. यानंतर आपण दुसऱ्या पद्धतीचं ताक बनवून बघू, म्हणजे आपण पुदिना वगैरे टाकून. तर त्यासाठी पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात मी शंभर ग्राम दही घेतलेला आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकूया. त्याचबरोबर एक हिरवी मिरची मी अशी दोन ते तीन तुकडे करून यात टाकून घेते, म्हणजे हे थोडंसं आपल्याला स्पायसी असा फ्लेवर देईल. त्याचबरोबर एक इंचभर आल्याचे मी बारीक तुकडे करून घेतले ते टाकून घेऊया. थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना टाकून घेऊ आणि तयार केलेला मसाला टाकून घेऊया, म्हणजे अर्धा चमचा तयार केलेला मसाला टाकून घेऊया. बस अर्धा चमचा मसाला पुरेसा आहे, कारण आपल्या मसाल्याला खूप छान सुगंध आणि फ्लेवर आहे. आता यात थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्सर फिरवून घेऊया. आपलं masala taak तयार आहे. आता हे ताक सर्व करण्याच्या आधी मी ग्लासात थोडेसे बर्फाचे खडे टाकते. तुम्हाला हवं असेल माठातलं गार पाणी टाकलं तरी चालेल किंवा थोडासा बर्फ टाकला तरी चालेल, तुम्हाला जे हवं ते तुम्ही टाकू शकता. आणि अशा पद्धतीने आपले दोन फ्लेवरचे masala taak तयार झालेले आहेत.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हो, प्लीज कमेंट करा आ, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आम्हालाही प्रोत्साहन मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपले दोन प्रकारचे masala taak तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं ते ताक बनवा आणि उन्हाळ्यात थंड पदार्थांचा आनंद घ्या. मार्केटमधले महागडे केमिकलयुक्त पदार्थ आणण्यापेक्षा हे असे घरच्या घरी स्वस्तात आरोग्यदायी पदार्थ बनवा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या, जे तुम्हाला शरीरालाही त्रासदायक ठरणार नाही, शरीराला थंडावाही देतील आणि उन्हाळ्याचा त्रासही जाणवणार नाहीत. यावरती थोडासा ताकाचा मसाला आपण भुरभुरून घेतला. पुदिना आणि कोथिंबीरने गार्निश करून घेऊया. आपलं हेल्दी दोन प्रकारचे masala taak तयार आहे. तुम्हाला हवं ते करून प्या. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि झटपट रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.